नमस्कार, mashal news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण जे अ, जो समोर जनसमुदाय बघतोय तो जनसमुदाय जो आहे तो श्रमजीवी संघटनेचा हा जनसमुदाय येथे जमा झालेला आहे. काय नेमकं कारण आहे आपण अधिक जाणून घेणार आहोत. सविनय कायदेभंग संघटना, स्वातंत्र्याचा अधिकार काढून घेणारा महाराष्ट्राचा जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस या कायद्याविरोधात अ, हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. बघू शकतो आपण. आंदोलनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलेला आहे. बघू शकतो आपण. आता हा मोर्चा इथून पंचायत समिती म्हणजे तहसीलदार कार्यालयाकडे जाणार आहे. सविनय कायदेभंगाच्या विरोधात हा श्रमजीवी संघटनेचा मोर्चा आहे जो तहसीलदार कार्यालयापर्यंत जाणार आहे. भारताचे संविधान आणि इतरही मोठ्या नेत्यांचे फोटो घेऊन हे आंदोलक उभे आहेत, आपण बघतोय. या कायद्याच्या निषेधार्थ त्यांनी काळ्या फिती डोक्यावर तसेच हातावर बांधलेल्या आहेत, आपण बघतोय.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे, माणूस आहे माणूस आहे. माणुसकीची भीक नको. श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे, माणूस आहे माणूस आहे. अरे माणूस किती भीक नको, माणूस किती भीक नको. लढेंगे लढेंगे. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, भारत माता की, भारत माता की. संविधानातील मूलभूत अधिकार हिरावून घेणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. संविधानाचे म- मूलभूत अधिकार पायदळी तुडवणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. नवीन विधेयक संघटनेवर बंदी आणणाऱ्या विधेयकाचा धिक्कार असो. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
आता हा मोर्चा पाचबत्तीकडे निघालेला आहे, बघतोय आपण. पाचबत्तीवरून परत फिरून तहसीलदार कार्यालयाकडे हा मोर्चा वळवण्यात येईल.
जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी जनतेचे
जायला.